नमस्कार, मी प्रगती प्रकाश कराळे. काव्यांगण काव्य मैफिल आणि मराठी buzz यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या स्पर्धेत माझ्या कवितेचा विषय आहे, माणुसकी उरली का? माणुसकी उरली का की दडली ती पुस्तकांच्या जंगलात? मनुष्याचं कल्याण होतंय का की फसले फक्त बुवांच्या मंगलात? सांगा, माणुसकी खरंच उरली का? प्रश्न उपस्थित करतो आम्ही सहिष्णुतेचा, असतो त्यात आमचा राजकीय वाटा. प्रश्न उपस्थित करतो आम्ही सहिष्णुतेचा, असतो त्यात राजकीय वाटा. असे तू हिमालयासारख्या अबद्ध भारतात फुटतोय आज विचारांनाच फाटा. सांगा, माणुसकी खरंच उरतीये का? नसली माणुसकी आज या देशात तरीही गरीब शोषित देताहेत लढा. नसली माणुसकी आज या देशात तरी गरीब शोषित देताहेत लढा. आठवतो का आम्हाला आज पूर्वजांच्या संस्कारांचा पाढा? सांगा, माणुसकी खरंच उरलीये का? मारलं जातं दाभोलकरांना चालत्या रोडवरती, कसली आहे ही त्यांना शिक्षा? मारला जातं दाभोलकरांना चालत्या रोडवरती, कसली आहे ही त्यांना शिक्षा? कत्तल होतो पानसरेंचा, ज्यांनी घेतली होती छत्रपतींची दीक्षा. सांगा, माणुसकी खरंच उरली का? अमानुष अत्याचार केला जातो स्त्रियांवरती, दिला जात नाही त्यांना न्याय. अमानुष अत्याचार केला जातो स्त्रियांवरती, दिला जात नाही त्यांना न्याय. किती दिवस समाजाने सन सहन करायचा हा अन्याय? सांगा, माणुसकी खरंच उरली का? विसरत चाललाय हा समाज संस्कार रूढी चाली परंपरा. विसरत चाललाय हा समाज संस्कार रूढी परंपरा चालीरीती. कलियुगात स्वार्थापोटी सर्वांचीच फिरलीय मती. सांगा, माणुसकी खरंच उरलीय का? माणूस माणसाला विचारेनासा झाला, डिजिटल युगात तोही हरवत गेला. माणूस माणसाला विचारेनासा झाला, डिजिटल युगात तोही हरवत गेला. हृदयातील भावनांची जागा ऑनलाईन भावनांनी घेतली. मनातील माणुसकी त्यामुळेच सापडेनाशी झाली. सांगा, माणुसकी खरंच उरली का? शेवटी एवढेच म्हणेल, कुठेतरी पेरूया मनात एक ओलावा माणुसकीचा, तरच फुटेल अंकुर खरा अर्थ जगण्याचा, तरच फुटेल अंकुर खरा अर्थ जगण्याचा. धन्यवाद.